नमस्कार मित्रांनो, तुम्ही जर आजचा भाऊचा धक्का पाहिला असेल, म्हणजे आपल्या निलेश साबळेंचा धक्का जर पाहिलाच असेल तर आपल्याला एक गोष्ट माहीत झाली असेल की संग्राम चौघुले यांची घरातून एक्झिट झाली आहे, म्हणजे ते घराच्या बाहेर गेले आहे. मित्रांनो, आपण या गोष्टीवर बोलणारच आहोत. त्याआधी घरात काय घडलंय फक्त 1 ते 30 सेकंदात मी तुम्हाला सांगतो घरात आज काय घडलं. त्याआधी नमस्कार मित्रांनो, मी राजू नार्वे आणि आपण पाहत आहात द मराठी भोंगा. मित्रांनो, आजच्या भाऊच्या धक्क्यावर भाऊचं मागच्या शनिवारी शूट बीट करून ठेवलं होतं की पुढच्या शनिवारी त्यांना काय बोलायचं, या घरात मी नाहीये, मला कुठेतरी गावी जावं लागणार आहे, त्यामुळे या घरात मी नसणार आहे आणि ते माझ्या जागी कोणते दुसरे येऊन आज हे करणार आहे. म्हणजे आज ते दुसरे निलेश साबळे आले आहेत आणि निलेश साबळे घरात एंट्री करतात, ते सगळ्यांसोबत बोलतात बिलतात, असे मजाक करतात. त्यानंतर निलेश साबळे सांगतात की महाराष्ट्र आपल्याला बघतोय, महाराष्ट्र हे करतोय ते करतोय आणि महाराष्ट्राचा धक्का तुम्हाला बाहेर देणार आहे, तुम्हाला गार्डन एरियामध्ये जाऊन बसायला लागणार आहे. आणि गार्डन एरियामध्ये गेल्यानंतर मित्रांनो खूप सारे पत्रकार आले होते, काही युट्यूबर्स होते, युट्यूबचे पत्रकार होते, तर काही होते सकाळचा दिसला पुढारी होता, आपले अजून टाइम्स ऑफ इंडियावाले होते आणि काय बरेचसे त्यातले युट्यूबवालेच मला दिसले, म्हणजे सोशल मीडियावाले, म्हणजे हेच होते, डिजिटल पत्रकार होते त्यातले बरेच पैकी. आणि हे त्यांना प्रश्न उत्तरांचा खेळ होणार होता, म्हणजे प्रत्येकाला त्या कोर्ट कचेरीमध्ये उभं करणार होते, म्हणजे ते एक चौका नाकली होती, काय म्हणते त्याला, अदालत, पिंजरे में खडा हो जाओ, त्याच्यात उतरलं होतं. आणि त्याला प्रत्येकाला ते काही प्रश्न विचारत होते आणि ते प्रश्न विचारता विचारता प्रत्येकाने आपापली उत्तर दिली. जान्हवीचा खरा आणि खोटा रूप बाहेर आलं, म्हणजे निक्कीने तिला चक्क तोंडावर पडलं, असा खेळ होता. आणि खेळता खेळता मित्रांनो लास्टला जसा एपिसोड संपत आला, म्हणजे एक 10 मिनिटं राहिले होते, त्या आपल्या संग्राम यांना आतमध्ये बोलवलं, सांगितलं की असं तसं तुमच्यावर उपचार झालेले आहेत आणि तुम्हाला डॉक्टर जाऊन ऍडमिट व्हावं लागेल आणि त्यानंतर काय पुढील काय आठवडे तुम्हाला रेस्ट घ्यावी लागेल, असा तो विचार होता. त्यानंतर संग्राम चौघुले बाहेर गेले मित्र, बाहेर गेले म्हणजे त्यांना त्यांचे नेमप्लेट घेऊन त्यांना निलेश साबळे यांच्यासोबत बाहेर जावं लागलं. पण मित्रांनो मी तुम्हाला सांगतो त्याच्या आधी काय घडलं होतं. मित्रांनो, टास्कच्या दरम्यान संग्राम चौघुले यांना इंजुरी झाली होती, म्हणजे तुम्ही बघितलं असेल, तो अंडे घ्यायचं होतं आणि ते अंडा घरट्यात टाकायचं होतं. त्या टास्कमध्ये तिसऱ्या फेरीमध्ये संग्रामची झटापटी झाली अरबाज सोबत आणि या झटापटीमध्ये संग्राम यांचा हाताला फ्रॅक्चर झालं. त्यानंतर संग्राम यांना मेडिकल रूममध्ये नेलं, मेडिकलमध्ये प्राथमिक उपचार त्यांच्यावर करण्यात आले. त्यानंतर मित्रांनो बिग बॉसने सांगितलं की हे आता इथं होणार नाही, काही डॉक्टर्स येतील आणि तिथे तुम्हाला परत तपासतील. मित्रांनो, परत संग्राम यांना मेडिकलमध्ये नेलं एक संध्याकाळच्या वेळेस. त्यानंतर त्यांच्यावर काही डॉक्टर्स लोकांनी त्यांच्यावर उपचार केले, पण एक्सरे वगैरे फोटो काढून नेले आणि त्यानंतर बिग बॉसने परत त्यांना कॉन्फरन्स रूममध्ये बोलवलं, म्हणजे कन्फेशन रूममध्ये बोलवलं, सॉरी शब्द चुकीचा बोलतोय, कन्फेशन रूममध्ये बोलवलं आणि कन्फेशन रूममध्ये सांगितलं की बाबा आता तुमचे रिपोर्ट वरच्या डॉक्टरांना पाठवले आहेत आणि ते खरे काही रिपोर्ट सांगतील, तोपर्यंत तुम्ही हे गळ्यात बँडेड घाला, म्हणजे ते दिलेले त्यांनी ते घाला आणि दिवस आराम करा आणि तुम्हाला कुठल्याही कामात सहभागी होता येणार नाही, काही खेळ खेळता येणार नाही, तुम्ही फक्त आता संचालकाची भूमिका काही टास्कमध्ये आणि तुम्ही नुसता आराम करा. अभिजितलाही तेच सांगितलं होतं, पण अभिजितचा आजार थोडा किरकोळ होता आणि संग्राम यांना खरंच फ्रॅक्चर झालं होतं, या कोपऱ्यामध्ये त्यांचा हाडूक दिसत होतं मित्रांनो आपल्याला.
त्यानंतर बिग बॉस आणि आजच्या एपिसोडमध्ये बिग बॉसने सांगितलं, संग्राम तुम्ही कन्फेशन रूममध्ये या. आणि त्यानंतर यांना कन्फेशन रूममध्ये सांगितलं असं तसं बोल बच्चन काय ती टाकली त्यांनी, तुम्हाला आता उपचार घ्यावे लागतील, घरी जावं लागेल आणि तुम्हाला आता पुढील खेळ खेळता येणार नाही, कारण की इथं आम्हाला तुमच्या हाताला आणखीन इंजुरी होण्याची शक्यता आहे, आम्हाला तुम्ही पाहिजे पण जावं लागणार. मित्रांनो, मागच्या आठवड्यात आपण पाचही सीझन बघत आलो, प्रत्येक सीझनमध्ये कोण ना कोण बिग बॉस या इंजुरी होऊन बाहेर जाते. जर पहिला जर टास्क तुम्ही सीझन पाहिला असेल, पहिल्या सीझनमध्ये दोघ जण घराच्या बाहेर असेच गेले होते, आशिष शेलार आणि ती एक मुलगी होती. मित्रांनो, मला तिचं नाव माहीत नाहीये, ती चांगली सिरियल वगैरे करायची, सॉरी मला तिचं नाव माहिती नाहीये. दुसऱ्या सीझनमध्ये कोण गेलं नाही, दुसऱ्या सीझनमध्ये त्यांना हाकलून दिलं होतं. एक सदस्य आहे मित्रांनो साताऱ्याचा, ते सोडून द्या, त्याचं काही ते पोलीस कमी हे झालं होतं. तिसऱ्या सीझनमध्ये मित्रांनो इंजुरी कोणाला झाली होती, झालती कोणाला तरी, कोणाला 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 झालती, जाऊ दे मित्रांनो, सॉरी माहीत नाही. पण चौथ्या सीझनमध्ये तेजस्विनी लोणारीला झालती आणि पाचव्या सीझनमध्ये इंजुरी सगळ्यात मोठी इंजुरी झाली ती आपल्या संग्राम चौघुले यांना. आणि संग्राम चौघुले यांना घरातून बाहेर काढलं गेलं, म्हणजे घरातून त्यांना निरोप देण्यात आला आणि तुम्ही आराम करा. आणि मित्रांनो, अशा प्रकारे संग्राम यांचा बॉम्ब या ठिकाणी आता फुटला गेला, विजला गेला. आणि त्यांना, आणि खरंच सांगतो, संग्राम चौघुले अजून घरात राहिले असते, त्यांचा तो बाहेरचा ते बनले ओरा ओरा कमी झाला असता, कारण की सगळे लोक त्यांचा डिसरिस्पेक्ट करत होते सोशल मीडियावर, इकडं तिकडं त्यांना बऱ्याच शिवीगाळी झाली, बऱ्याच ठिकाणी आपण स्वतः इथं बोललो गेलो, कारण की आता खेळ बघता आणि ते बरंच झाले बाहेर आले, त्यामुळे ते आराम करतील आणि आपली डिग्निटी जपतील, आपलं जे आहे ते त्यांच्यावरती फोकस करतील. अशा प्रकारे मित्रांनो त्या संग्राम चौघुले यांची एक्झिट झालेली आहे. पुढील संग्राम चौघुले यांच्यासाठी खूप खूप शुभेच्छा, खूप मोठे आहातच आणि आणखी मोठे व्हा. धन्यवाद मित्रांनो इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल. या व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कॉमेंट करा. द मराठी भोंगा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.